मस्त लागली त्याला पपई. नमस्कार मित्रांनो, MyCreation हे यूट्यूब चॅनलवर मी अननोन क्रिएटर तुमचे सहर्ष स्वागत करतो. आजच्या भागात मित्रांनो आपण जाणार आहे हॉस्टेल क्रमांक तीनकडे आणि हॉस्टेल क्रमांक तीन म्हणजे एक वेगळीच मजा. मागच्या दोन भागात आपण बघितलं आहे हॉस्टेल क्रमांक एक आणि दुसरं राजवाडा असलेला हॉस्टेल क्रमांक दोन. आणि याला आपण काय नाव देऊ शकतो, याला प्रशस्त असा छोटा मिनी बंगला टाईप, कारण सिंगल रूम आहे, दोनच मुलांसाठी एक रूम आहे आणि जवळ चार पाच रूम झाल्यानंतर मस्त एक स्पेस आहे, एकदम छान. आणि तुम्ही बघू शकता की प्रत्येक रूमला बाल्कनी आहे, गॅलरी आहे, एक नंबर वाटते. म्हणजे फील असा येते की एक छोट्याशा आपल्या फ्लॅटमध्ये आपण जसं काही राहतो. सिंगल रूम आहे, दुसरं काहीच नाही आहे आणि कॉमन बाथरूम. तर आपण जात आहे की खालच्या फ्लोअरना. खालच्या फ्लोअर तुम्ही बघू शकता की याचंही बांधकाम दगडी शिळामध्येच पाहायला मिळते. त्याचबरोबर ही आता <laughs> आपण पहिल्या हॉस्टेलला जसं रेल्वेचं नाव दिलं आहे, यालाही काहीसं रेल्वेच म्हणू, परंतु याच्या स्पेस जास्त आहे आणि दारं दरवाजे हे जरा मॉडर्न आहेत, असो पण छान आहे. म्हणजे हॉस्टेल तीन पण ज्यांना मिळालं ते सहसा सोडत नाही. म्हणजे फर्स्ट इयरवाले सेकंड इयरवाल्यांना विनंती करतात की राहू द्या आता आम्हाला ह्याच ठिकाणी, कारण मस्त असतं. फरशा वगैरे अशा नवीन आहेत. आता आपण पहिल्या मजल्यावरती जाऊ आणि परिसर इतका छान आहे, कारण इकडून ज्या आहेत रूम्स त्यांना सूर्यप्रकाश प्रचंड लाभतो, भले इकडच्या रूमला नाही लाभत. बाथरूमचा जरा प्रॉब्लेम आहे, कारण बाथरूमचा जो विषय आहे की दोनच टॉयलेट आणि दोनच वॉशरूम, त्यामुळे कित्येक लोक लाईनने लागलेलेच असतात. सकाळ सकाळी वांदे होतात जरा. हा जो ओपन स्पेस म्हणजे एक चार पाच रूम नंतर तुम्हाला स्पेस दिलेला आहे तो भारी आहे. म्हणजे तुम्ही बाहेर आलो की फोनवरती बोलू शकतात आणि त्याची चांगली एक मजा आहे तिथं थांबण्याची, कारण परिसर आजूबाजूला बघता येतो, निसर्गाचं निसर्गरम्य दर्शन घेता येते. आता आपण सेकंड फ्लोअरवर जाऊ. तुम्ही बघू शकता की छान पद्धतीचं हे हॉस्टेल आहे. ज्यांना हॉस्टेल तीन मिळते ते सहसा सोडतच नाही, म्हणजे ते इकडे तिकडे शिफ्ट होण्याचा प्रयत्न करत नाही. आता तुम्ही बघू शकता की जवळजवळ रूम आहेत आणि एका रूममध्ये दोनच कॅन्डिडेट, त्यामुळे जास्त झंझटचंही काम नाही. आता हा ओपन स्पेस, तुम्ही बाहेर बऱ्याचशा गोष्टी करू शकतात.
कोणाला डिस्टर्ब झालं तर. त्याचबरोबर आपण थोडंसं आत जाऊन बघू. म्हणजे इथं बघा की इथं जर उभं राहिलं तुम्हाला काय मिळेल. हे संपूर्ण झाडं झुडपं, पक्ष्यांचा आवाज, समोरच असलेलं गार्डन, हे भारी वाटते एकदम वातावरण. फर्स्ट इयरला असताना मला पण तेच हॉस्टेल मिळालं, परंतु मी सोडलं सेकंड इयरला. असो, मस्त आहे. त्यानंतर आपण वरती जाऊ. इकडे बघू शकता की एक वॉशरूम, कारण दोनच बेसिन, दोनच टॉयलेट आणि दोनच वॉशरूम, त्यामुळे जरा गडबड होते, म्हणजे लाईनच पकडावं लागते. त्यानंतर आपण वरच्या मजल्यावर जाऊ, म्हणजे इथे लॉक असेल, आपण टेरेसवर जाऊ शकत नाही. तरी <clears throat> आतल्या इथून म्हणजे इकडच्या साईडनं बर बऱ्याचदा आपल्याला मोर पाहायला मिळतात. मोरांचा आवाज म्याव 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 हा येतो. आणि सूर्य तुम्ही बघू शकता की आता सकाळ सकाळची वेळ आहे, त्यामुळे सूर्य आणि आजूबाजूच्या हॉस्टेल त्यांचं पण दर्शन इथूनच होते. आणि हे सगळ्यात वरचं मजला, म्हणजे इथे जाण्यास प्रवेश नाही, इथे तुम्ही बसू शकता. आता पोरांनी केली दुपारची व्यवस्था बसायची, बसायची म्हणजे फक्त बसायची. हे सोलर वगैरे लावलेलं आहे, टाक्या, पाण्याच्या टाक्या आहेत, मोठमोठ्या मोठ्याल्या टाक्या. पाण्याची कधी कधी अडचण येते, मग थोडं थांबावं लागते, दुसऱ्या हॉस्टेलला जाऊन आपले प्रातविधी आटोपावं लागतात. त्यानंतर आपण जाऊ खाली. हॉस्टेल क्रमांक तीनचं हे बोर्ड, आणि आपण एक बॅक साईडनं जाऊन बॅक साईडनं तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो की हे बघू शकता की तुम्ही दगडी बांधकाम आहे आणि दगडी बांधकाम असल्यामुळे छान आहे उलट. त्याचबरोबर आता ही मागची साईड म्हणजे तिकडच्या साईडनं टेकडी आहे आणि टेकडी असल्याकारणाने बऱ्याचदा म्हणजे जे दुसऱ्या मजल्यावर किंवा तिसऱ्या मजल्यावर पोरं राहतात त्यांना मोराचं दर्शन होते कधी कधी. आता तुम्ही बघू शकता की हे बघा किती भारी दृश्य दिसते एकदम सरळ लाईननी. त्याचबरोबर इकडे थोडेफार थोडेफार झाडं आहेत जे की आंब्याचे वगैरे, आणि त्या साईडनं थोडं पुढं गेलं तर एक भारी मजा आहे. म्हणजे एक दोन तीन झाडं तुम्हाला बघायला मिळतात की पपईची आहेत आणि त्या पपईला पपई वर्षभरात लागलेलीच असतात. आता मी जिथं होतो ते माझ्या एक्झॅक्ट रूमच्या समोर होतं, त्यामुळे मग तोडत जायचे खायचे, तोडत जायचे खायचे. एक मित्र आणि मी वरनं पाडायचे, तो खाली पकडायचा. ते बघू शकता की हे तीन झाडं आता मस्त लागले त्याला पपई. ठीक आहे मग मित्रांनो, भेटूया चारमध्ये. मध्ये माहिती आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपण नवनवीन व्हिडिओ अजून बनवू.